या ठिकाणी दोन तास शिल्लक ठेवले आहे.
सर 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 आघाडी सरकारच्या काळात ज्या ज्या मंत्र्यांवर आरोप झाले, भ्रष्टाचार असो किंवा अन्य आरोप असो, त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी त्यावेळेस राजीनामा दिला होता मंत्रिपदाचा आणि बाजूला झाले होते. पण आजची जी परिस्थिती बघितली, बीडच्या सरपंचाच्या हत्ये प्रकरणात धनंजय मुंडेंवर जर आरोप होत असेल तर नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी बाजूला होणं योग्य आहे का किंवा काय?
नाही, मला असं वाटतं की वस्तुस्थितीवर गेलं पाहिजे. आज धनंजय मुंडेजी ह्या कुठल्याही त्या प्रकरणामध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कुठल्याही तपासामध्ये येत नाहीये. ज्या दिवशी तपासामध्ये येतील त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या सरकारने सांगितलं आहे की कोणाला आम्ही सोडणार नाही. आणि ज्या ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजींनी या बीड या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि तपासाला अंतिम करण्याकरता शेवटी तपास इतका मजबूत असला पाहिजे की आरोपी हा कोर्टात सुटू नये, याकरता जी जी बाब करायला पाहिजे ती सरकार करता आहे. आणि मला वाटतं की योग्य तपास सुरू आहे. ज्या दिवशी तपासात वाटलं मंत्री दोषी आहे, मंत्री राजीनामे देतील. पण कुणी राजीनामा मागते आहे, कुणाला त्या ठिकाणी आपला आकस काढायचा आहे, या आधारावर नको. कुठलाही याच केस नाही, बीडची केस नाही, तर महाराष्ट्रात कुठलीही जर प्रकरण झालं तर डायरेक्ट मंत्र्यावर आरोप करण्यापेक्षा वस्तुस्थितीवर गेलं पाहिजे. मंत्री इन्व्हॉल्व असेल तर राजीनामा देतील.
अजित पवार अजित पवार तुम्हाला भेटले का धसच्या संदर्भात, ज्या पद्धतीने तुमच्याच पक्षातील आमदार त्यांच्यावर आरोप करतात?
मी स्वतः सुरे मी स्वतः सुरेश धस साहेबांशी भेटलो, उद्या मी भेटणार आहे. आणि नेमकं या प्रकरणाचं राजकारण झालं आमच्याकडून की कोणाकडूनही तर तपासाला वेगळं वळण येतं. आपली विरोधी पार्टीची आणि आमच्या पक्षाची सर्वांची जबाबदारी काय आहे? या प्रकरणाला सर्वांचा त्या ठिकाणी मोठो काय, या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीला अंतिम शासन होतपर्यंत आपण एकजूटपणे काम केलं पाहिजे. सरकार आणि विरोधी पक्ष म्हणून या प्रकरणात पाहण्याची गरज आहे. या प्रकरणाचं राजकारण करण्याची गरज नाही असं मला वाटतं.
खरंच राजकारण होतंय का सर? राजकारण होतंय का खरंच?
राजकारण होतंय असं वाटत नाही का?
खरंच राजकारण होतंय का?
राजकारण होतंय असं वाटत
कारण ज्या
या
नाही का? कारण
पद्धतीने आरोप प्रत्यारोप.
प्रकरणामध्ये या प्रकरणामध्ये मला कुणावर आरोप करायचा नाहीये, पण अशा आपल्या वेगवेगळ्या भूमिकेमुळं आरोपी हे थोडंसे तपासात किंतु परंतु राहिला तर आरोपीला ते सरळ मदत होईल आणि त्यामुळं आरोपीला त्या ठिकाणी अंतिम शासन करण्याकरता आपण सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे.
चार.
मीडिया असो, प्रशासन असो किंवा जनता असो किंवा आमचे पक्ष असो. त्यामुळे या प्रकरणाला आता राजकीय वळण जाऊ नये, या प्रकरणाला सामाजिक वळण जाऊ नये, या प्रकरणाला या केसमध्ये गंभीर गुन्हे जे झाले आहेत दाखल, जे आरोपी आहेत त्यांना अंतिम शिक्षा भेटण्याकरता काम करायचं आहे.
साहेब.